नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या walmik karad यांना एस I टीच्या पथकाने ताब्यात घेऊन मोक्का न्यायालयासमोर हजर केले असून यावेळी माननीय न्यायालयाने सात दिवसाच्या पोलीस कोठडीत त्यांची रवानगी केली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की आवादा कंपनीकडून खंडणी मागल्याप्रकरणी चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या walmik karadaंचा मोक्का अंतर्गत तपास करण्यासाठी एस I टीच्या पथकाने ताबा घेऊन बीड येथील न्यायमूर्ती पाटील मॅडम यांच्या विशेष मोक्का न्यायालयात हजर केले होते. यावेळी एस I टीच्या वतीने सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब कोले यांनी युक्तिवाद केला तर walmik karadaंचे वकील ॲडव्होकेट अशोक कवळे यांनी बाजू मांडली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने walmik karadaंना मोक्का अंतर्गत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान हत्येच्या दिवशी कराड, चाटे, घुले यांचे फोनद्वारे दहा मिनिटे संभाषण झाल्याचे तपास अधिकारी अनिल गुजर यांनी सांगितले आहे. या दहा मिनिटात त्यांच्यात काय संभाषण झाले याचा तपास करायचा आहे असा मुद्दा उपस्थित करत walmik karad यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी एस I टीच्या वतीने करण्यात आली होती. दरम्यान बीड न्यायालयातील कामकाज संपल्यानंतर walmik karadaंना घेऊन जात असताना त्यांचे समर्थक व विरोधक समोरासमोर आल्याने कोर्ट परिसरात प्रचंड राडा झाला होता. यावेळी walmik karadaंवर लावण्यात आलेले सर्व गुन्हे खोटे असून वापस घेण्याची घोषणा देण्यात आली आहे. तसेच परळी शहरातील walmik karadaंच्या समर्थकांनी मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले होते. आज बुधवारी सलग दुसऱ्या दिवशीही परळी येथील बाजारपेठ बंद आहे. walmik karadaंवर मोक्का लावण्यात आल्यानंतर मंगळवारी दुपारनंतर परळी शहर आणि परिसरात तणावाचे वातावरण झाले होते. दिवसभर परळी कळकळीत बंद होता. त्यानंतर आज बुधवारी दुसऱ्या दिवशीही सकाळपासून व्यापाऱ्यांनी आपले दुकाने उघडली नव्हती. शहरातील अडत बाजारपेठ, किराणा line, main road, Rani Lakshmibai tower, Nehru Chowk, station road व अन्य ठिकाणचे दुकाने बंद असल्याचे दिसून आले आहे. काही ठिकाणी औषधे दुकाने चालू होती. शहरातील हॉटेल्सही बंद आहेत. तसेच walmik karad यांच्या पांगरी गावात बुधवारी सकाळी पांगरी कॅम्प येथील बी एस एन एलच्या मोबाईल टॉवरवर चढून गावातील पाच समर्थकांनी कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केले आहे. walmik karad यांना न्याय द्यावा व त्यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्यावे यासाठी ग्रामस्थही रस्त्यावर उतरले असून त्यांनी आंदोलन सुरू केले आहे.
परंतु संतोष देशमुखांना या ठिकाणी शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे, परंतु अशा प्रकारे जर स्टंटबाजी केली तर आम्ही सहन करून घेणार नाही. शेवटी कायद्याच्या पलीकडे आम्ही माणूस आहोत. शेवटी माणसातला माणूस म्हणून आज आम्ही आदरणीय अण्णाकडे पाहतो. अण्णावरील खोटे गुन्हे मागवा, अण्णावर खोटे गुन्हे वापस, अण्णावर खोटे गुन्हे वापस.